येणाऱ्या काही दिवसातच जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि असणारे आहेत. आता त्याच अनुषंगाने रोपळे जिल्हा परिषद हा गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याने अनेक उमेदवार आपल्यासमोर येताना दिसून येत आहे. त्यातीलच एक उमेदवार म्हणजे रोपळे गटातील किंवा त्यांनी रोपळे गावातील प्रांजल प्रफुल्ल खरे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आज आपण उमेदवार आज आपण उमेदवार मागत आहे जिल्हा परिषद गटातून, काय वाटतं एकंदरीत?
नमस्कार. नमस्कार, मी सौ प्रांजल प्रफुल्ल खरे, जिल्हा परिषद रोपळे गटातून इच्छुक उमेदवार आहे.
काय वाटतं आपल्याला, कशासाठी निवडणूक लढवायची असं वाटतं आपल्याला?
जे आपल्या गाव गावातील गोरगरीब, दलित, शेतकरी वर्ग, अपंग, दिव्यांग जे लोक आहेत यांच्यासाठी मी निवडणूक लढायला तयार आहे.
खरं तर आता हा अनुसूचित जम राखीव महिलासाठी हा जो आता झालेला रोपळे गट आहे त्याच्यामध्ये अनेक उमेदवार आहेत, आपल्यालाच का तिकीट देण्यात यावं किंवा आपलीच मागणी का होत असं वाटतं?
मला असं वाटतं की गावातील लोकांचा, समाजातील लोकांचा विचार करता मी जर मला तिकीट दिले तर मी गावचा विकास करण्यासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे काम करण्यास तयार आहे. त्यासाठी मला नि तिकीट मिळावे. रोपळे गटातील जी तेरा गावे आहेत त्यातून जे लोकांचे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न असू द्या, इतर बाकीचे जे कामं आहेत, गावातील गाव पातळीवरील जे कामं आहेत, इतर ठिका इतर गावात आसपासची जी कामं आहेत ती व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे त्यांच्या समस्या सोडवण्याच्या, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येतात शेतकऱ्यांना, तर त्याही सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
खरं तर आता आपण कोणत्या म्हणजे पक्षातून निवडणूक लढवू इच्छित आहेत किंवा आपण ह्या संदर्भात वरिष्ठांना काय आपण माहिती दिली होती?
मी शरद पवार गटातून इच्छुक आहे आणि माननीय आमदार साहेब अभिजित आबा पाटील यांच्या गटातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. माननीय आमदार साहेब अभिजित आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक झालेली होती.
त्या बैठकीत नेमकं काय घडलं, काय सांगण्यात आलं आपणाला?
या बैठकीत असे सांगण्यात आले की जनतेचे जनतेकडून जर तुम्हाला प्रसिद्ध प्रतिसाद असेल तर आपल्या नावाचा तर तुमच्या नावाचा विचार नक्कीच केला जाईल असे बोलले.
खरं तर आपण आता कुठल्याही राजकीय ह्याच्यातून नाही आहे, कारण एक सामान्य जनतेतून आपण उभारणा करत आहात. कसं वाटतंय राजकारण क्षेत्रातून कसं वाटतं?
मी खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे आणि माझा हा पहिलाच अनुभव आहे राजकारणात येण्याचा आणि लोकांच्या कल्याणासाठी आणि लोकांची, शेतकऱ्यांची, इतर वर्ग इतर वर्गातील लोकांचे आणि गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला आनंदच होईल.
काय प्रामुख्याने अ, ज्या आपले काही बारा तेरा गावं आहेत त्या गावातील प्रमुख मागण्या काय असतील असणार आहेत आणि त्यांच्या प्रश्न काय आहेत तिथे एकट्याने?
प्रत्येक गावातील लोकांचे रस्त्याच्या मागण्या असणार किंवा त्यांना जे पाण्याचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे जे त्यांना पावसाळ्यात येणाऱ्या अडचणी किंवा दुष्काळात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी ते आपल्याकडं मागणी म्हणजे येणारच. तर ते त्यांच्या मी जर यामध्ये जर काम करण्यास सुरुवात केली तर नक्कीच त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करेन.
यांचा कदाचित जर अ, पक्षाने कुठल्या पक्षाने जर आपणास उमेदवारी नाकारली तर काय भूमिका असणार आहे आपली?
तर मी अपेक्ष अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यास तयार होईल, पण निवडणुकीसाठी लढण्यास इच्छुक आहे. जर मला कोणत्याही पक्षाने जर तिकीट दिलं नाही तर मी अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यास तयार होईल आणि पण मी निवडणूक ल लढण्यास तत्पर आहे.
म्हणजे आपली भूमिकाही ठाम असणार आहे निवडणूक लढवण्यासाठी.
होय, ठाम असेल.